यंदा गणेश उत्सव एकोणवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू होत असून अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी अनंत चतुर्दशीला शहरातून गणेश विसर्जन मिरवणूक निघणार आहे. यामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत अकरा तर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत सतरा अशा एकूण अठ्ठावीस गणेश मंडळांचा समावेश राहणार आहे. या अनुषंगाने जाहीर केल्याप्रमाणे बारा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी शहर पोलीस स्टेशनच्या रंगणात अतिरिक्त पोलीस अधीक्षक खामगाव अशोक थोरात, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार शांतिकुमार पाटील, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अरुण परदेशी व गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत गणेश मंडळांची विसर्जन मिरवणुकीतील क्रमवारी कृष्णाई लिटिल इंग्लिश स्कूलचे इयत्ता सातवीचे विद्यार्थी तुषार सुरेश नागवाणी आणि आदित्य रितेश शर्मा या दोन विद्यार्थ्यांच्या हस्ते ईश्वर चिठ्ठ्या काढून लकी ड्रॉ काढण्यात आला. गणेश विसर्जन मिरवणुकीत परंपरेनुसार अग्रस्थानी मानाच्या लाकडी गणपती, त्यानंतर तानाजी गणेश मंडळ, हनुमान गणेश मंडळ व चौथ्या क्रमांकावर राणा गणेश मंडळ ही मंडळी असतात. त्यानंतरच्या नंबरसाठी लकी ड्रॉ काढण्यात आला. यावेळी ए एस पी अशोक थोरात यांनी मंडळांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना डीजे तसेच देखावे साजरे करत असताना महत्त्वपूर्ण सूचना देऊन गणेशोत्सव साजरा करावा, तसेच यंदा खामगाव महोत्सव दोन हजार तेवीसचा लाभ घ्यावा व मोठ्या उत्साहाने आपले सण साजरे करावे, तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी कायद्याचे पालन करावे असेही आवाहन केले आहे.
खामगाव शहरातील यावर्षी होत असणाऱ्या आगामी गणेशोत्सवाच्या संदर्भाने समाविष्ट असणारे सत्तावीस मंडळ दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी नव्याने माननीय जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेऊन समाविष्ट झालेले एक मंडळ अशा अठ्ठावीस मंडळे गणेशोत्सव साजरा करणार आहेत, ज्यांना अधिकृत परवानगी आहे. दरवर्षीप्रमाणे गा खामगाव शहरामध्ये एक प्रथा प्रथा परंपरा आहे. चार मानाचे गणपती सोडले तर अन्य गणपतींना लकी ड्रॉद्वारे नंबर काढून त्यांना विसर्जन मिरवणुकीमध्ये समाविष्ट होण्यासाठी त्याप्रमाणे सगळे समाविष्ट होत असतात आणि शांततेने मिरवणूक पाड पाडत असतात. यावर्षी आपण वेळेतच या स्वरूपाचा लकी ड्रॉ आज रोजी आयोजित केला आणि दोन लहान मुलांच्या ईश्वर चिठ्ठीप्रमाणे त्यांच्या चिठ्ठ्या काढून ज्या मंडळाला जो नंबर येईल त्याप्रमाणे नंबरांचं आज वाटप केलेलं आहे. मी सर्व मंडळाला म्हणतो, आवाहन करतो की आपल्याला जो नंबर आला त्या नंबरप्रमाणे विसर्जन मिरवणुकीमध्ये वेळेत समाविष्ट व्हायचं आहे. कुठल्याही स्वरूपाच्या आपण जो देखावे वगैरे करणार आहात ते सर्व समावेश धर्मसमावेशक असावेत. कुठल्याही धर्माची धर्माला बाधा येणार नाही अशा स्वरूपाचं असावं. हिंदूंचे सण मोठ्या सण उत्सवात तुम्ही साजरे करा, त्याला काही अडचण असणार नाही. जे कोणी डीजे लावणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची. डीजे लाव लावायचंच नाही याप्रमाणे माननीय सुप्रीम कोर्टचे आदेश आहेतच. जे कुठले वाजंत्री तुम्ही लावणार आहात त्याची आवाजाची तीव्रता ही निश्चितपणे मान्यप्राप्त डेसिबल रेंजमध्येच राहिली पाहिजे आणि त्याच्यावर वाजवली जाणारी गाणी ही सुद्धा आक्षेपार्ह स्वरूपाची असली नाही पाहिजे, याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची. जे काही देखावे करणार आहात ते सुद्धा सर्व धर्म समभावाला अधीन राहून केले पाहिजेत, याच्यातून कुठलीही धार्मिक भावना भडकणार नाही याची सुद्धा सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. आणि खामगाव महोत्सवही खामगावकरांनी ह्या ठिकाणी आयोजित केला, याच्यामध्ये सगळ्यांनी त्यांच्या लाभ घ्यायचा आहे. मी सगळ्या खामगाववासियांना आवाहन करतो की मोठ्या उत्साहात जोशपूर्ण मात्र कुठेही गावाची कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याच्या अनुषंगाने वर्तन ठेवून आगामी सण साजरे करावे. धन्यवाद.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.